काय फिरतोयस बघ. अगं बाई, नमस्कार नमस्कार. काय चाललंय मम्मी तुझं?
बटाटे भजी करायचे बटाटे.
काय सांगतेस?
अरे हो दे रे हे धमराजे ये बाय ये होईल बात.
स्पेशल दिसते मम्मीचं काही ना काही. अरे वा रे वा.
स्पेशल टाइमच असते की स्पेशल कुठं?
आज खूप दिवसांनी जवळजवळ वहिनी करून गेलते. आज मम्मी बनवणार आहे स्पेशल बटाट्याची
ह्याच्या ह्याच्या अगोदर काय खाल्लं नाही का?
बटाट्याचं भजी. Good morning, welcome to my new blog. तुळशीची प्रदक्षिणा सकाळ सकाळी सुरू झालेली आहे, पूजा झालेली आहे आणि इथं आमचे झोप ही झालेली आहे कडकडीत.
हम्म जरा गुरु
हे बघा, नमस्कार चाललेला आहे मम्मीला आणि नमस्कार करून मम्मीने टिळा लावलेला आहे बघायला, आशीर्वादही दिलेला आहे.
चला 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 फिरायला, चला फिरायला, फिरायला चला अजून
खुश आशीर्वाद दिल्यामुळे डबल आशीर्वाद, डबल नमस्कार.
चला.
चला
योग बाई, योग बाई, आजा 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 आजा. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर पवनला नमस्कार कर. नाही कर की
गजब बेइज्जती है.
नमस्कार कर, नमस्कार नमस्कार.
चला जाऊ,
आंघोळी करतोयस का जातोय?
आलो ह्याला फिरवून लगेच.
बिचारा काढ की झाला खातावर ठेवू गाड्या.
Okay boss, yes boss, yes boss म्हण, येस बॉस. चला, व्यायाम सुरू झालेला आहे. अशा तऱ्हेने जोरदार प्रयत्न सुरू आहेत व्यायामाचे. चला ह्याला फिरू आणि जाऊ वापस घरी. बगळं आलेले आहेत किडं खायला. चला. काय फिरतोयस बघ. अगं बाई, नमस्कार नमस्कार. काय चाललंय मम्मी तुझं?
बटाटे भजी करायचे बटाटे.
काय सांगते?
अरे हो दे रे हे धमराजे ये बाय ये होईल बात.
स्पेशल दिसते मम्मीचं काही ना काही. अरे वा रे वा.
स्पेशल टाइमच असते की स्पेशल कुठं?
आज खूप दिवसांनी जवळजवळ वहिनी करून गेलते. आज मम्मी बनवणार आहे स्पेशल बटाट्याची
ह्याच्या ह्याच्या अगोदर काय खाल्लं नाही का?
बटाट्याचं भजी पकोडे. कर तू कशी उडी शेपूट हलवला, तुला नाही मिळणार.
नाही. हा, का का
अर ये इकडं.
त्याचं खायचं काम
काय करायला काय
आज स्पेशल बटाट्याचे भजी.
हा.
ए, ए ए ए
काय म्हणताय?
एवढं काम करतात म्हणल्यावर.
हा,
मम्मी सुधारलेली आहे.
तुम्ही समोसा आणलं म्हणताना परत राग आला.
अर बघ्या
हा,
मस्तपैकी बोंड मी आता बटाटे चिप्स आहे ते तळून घ्यायला लागलेले आहे. अगं बाई तुला, अगं बाई गजगजीत
लय लय तळायचं का कसं कमी
उठलेले आहेत आता सध्या टेस्टिंग करायला.
हम्म.
नाही बाबा,
मनापासून करतेस ना गाई, कारण तुझा हसरा चेहरा नाहीये.
नाही नाही, मनापासून नाही. हा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
इथं काय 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 करायला
इथं नाही. पप्पांची नजर हटाना भजीवरून.
तर मिळेच नाही तेच कधी. काय गे होतीच नुसतं.
हो पाणी प्यायला लागलं ते बघ इथं.
हम्म. चल
काय झालं?
पोळते बाबा.
बर
थांब घ्या, त्या टाकू दे एखादा भाजा त्यात परत मग.
हे बघा,
थांब की.
चल, तो तो ती पण म्हणतंय चला.
चला बस की खावा. कसा आहे, कसा हाय? मस्त वाटना चेहऱ्यावरनं.
मीठ भरपूर आहे.
बर असं आहे का? बर बस बढिया. ओके. अरे वा. तर चला जेवूया. आज स्पेशल बघू शकता बटाट्याची भ- भजी, चपाती, वांग्याचं कालवण, कांदं
तेल कसं काय एवढं होत नाही?
कालवण किती गेलं?
अहो कमी तेल कमी होता नाही तर हे काय
हे बघा, आणि मसालेदार भात पप्पांना लई आवडतं, खूपच आवडतं.
तुम्हाला काय होत असं माहितच नाही वाटतं.
नाही, एवढं नाही तेल.
आणि तिखट बघा, तिखट तिखट तर खतरनाक खात्यात पप्पा, काय करायचं. हे बघा,
नाही एवढं ते तेल नाही म्हणा.
हे बघा आणि ते बघा.
सुरू करू आता. चला गँग बॉसेवर इथं झोपलेले पसरलेले आहेत निवांत, आणि सोंड्या एक बघतोय इकडं हळूच. तर चला ब्लॉगला इथंच संपूया आणि लवकर लवकर झोपू. उद्या सकाळी एडिटिंग करू आणि पटकन अपलोड करू. तर अशा त्यांना ब्लॉग इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय गाईज.